Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
परभणी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संविधान चौक येथील संविधान शिल्पाची वास्तू असून या शिल्पाची काही निर्लज्ज जातीवादी नराधमाने शिल्पाची विटंबना करून जातीय सलोखा बिघडवण्याचे काम केले आहे. समस्त दलित समाजाच्या भावना दुखावल्या असून तरी अशा नराधमांवर ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार गुन्हा दाखल करून खटला जलद गतीने न्यायालयात चालवून आरोपीस फाशीची शिक्षा देण्यात यावी. माननीय सर्व मंत्री महोदयांनी या प्रकरणी विशेष लक्ष देऊन आरोपीस फाशीची शिक्षा देण्याचे सहकार्य करून जेणेकरून पुन्हा असे जातीवादीचे प्रकरण होणार नाही, तरी सर्व दलित आंबेडकरी समाजाची कळवळीने विनंती आहे. नाहीतर संपूर्ण महाराष्ट्रभर तीव्र स्वरूपाने आंदोलन छेडण्यात येईल, याची सर्वस्वी जबाबदारी आपल्या प्रशासनाची राहील, याची दखल घ्यावी ही विनंती. यावेळी संजय कुमार बनसोडे, महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस उत्तम ओवाळ, परंडा तालुका अध्यक्ष आकाश बनसोडे, I T sale जिल्हा अध्यक्ष दादा सरवते, तालुका संपर्क प्रमुख जयराम साळवे, तालुका उपाध्यक्ष दीपक ठोसर, या सरचिटणीस हरिभाऊ आडवळे, तालुका नेते संजीव भोसले, तालुका नेते व्ही के बनसोडे, संचालक कृषी बाजार समिती विलास भोसले, आर पी I नेते व मोठ्या संख्येने दलित समाज उपस्थित होते. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी समीर ओवाळ, परांडा, धाराशिव.
दहा तारखेला परभणी या ठिकाणी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा आहे. त्या ठिकाणी एक मातेफेरू सैतानाने बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याजवळ जाऊन त्यांच्या जे संविधान होतं त्या ठिकाणी ठेवलेलं संविधानाची प्रतिकृती त्या त्याची विटंबना केली आणि विटंबना केल्याच्या निषेधार्थ पूर्ण आज महाराष्ट्र धगधगतोय, महाराष्ट्र पेटलेला आहे आणि त्याचा निषेध म्हणून आपण प्राथमिक रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या परंडा शाखेच्या वतीनं आज आपण तहसीलदारला या ठिकाणी निवेदन देणार आहोत की जे असे मनोवृत्तीची जी लोक या महाराष्ट्रामध्ये जन्माला आलेले आहेत यांचा शासनाने आणि पोलिसांनी वेळीच यांचा निषेध याचा चांगल्या पद्धतीचा बंदोबस्त करायला पाहिजे. कारण महाराष्ट्रामध्ये गुन्ह्या गोविंदानं अठरा आगडपगड जातीची लोक नांदत असताना एखादा माते फिरू सैतान काहीतरी विध्वंसक कृत्य करतं आणि महाराष्ट्राला त्याचं चांगल्या पद्धतीची झळ सोसावी लागते. म्हणून या घटनेचा निषेध म्हणून आज परांडा या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं एक अर्ध्या तासाचा रस्ता रोको करून आपण या ठिकाणी तहसीलदारला निवेदन देणार आहोत आणि आमची शासनाने तत्काळात लवकरात लवकर दखल घेऊन जे मातेपेरू सैतान आहेत ह्याच्यावरती गुन्हा तर दाखल झालेला आहे, आरोप्याला अटक झालेली आहे, परंतु ह्याच्यावर मनुष्य देशद्रोहाचा गुन्हा दाखल करायला पाहिजे, याच्यावर मोका कायद्या अंतर्गत कारवाई व्हायला पाहिजे की दहावीस वर्ष त्याची जामीनच नाही झाली पाहिजे. मग त्या बाकीच्या जी कुणी नीच वृत्तीचे लोक असतात त्यांना सुद्धा दहशत याच्यावरती बसायला पाहिजे की जर महापुरुषाच्या पुतळ्याची जर कुठं विटंबना केली तर किती सजा भोगावी लागते. मग त्याच्यामुळं कुणाचं मन धजवू नये म्हणून या ठिकाणी आपण त्या गोष्टीचा निषेध करण्यासाठी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकामध्ये आपण सर्व भीमसैनिक या ठिकाणी थांबलेलो आहोत. तर प्रथम आपण या ठिकाणी तहसीलदार साहेबांना निवेदन देणार आहोत. तत्पूर्वी आपण या ठिकाणी एक दहा मिनिटाची आपण घोषणा देणार आहोत आणि घोषणा दिल्याच्या नंतर.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.